Maharashtra Police News 24.liveमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज 248 विधानसभा मतदारसंघामध्ये शहर उत्तरमध्ये आज भवानीपेठ अथर्व गार्डनमध्ये आपण आज आलेलो आहेत. आपल्या ठिकाणी या भाजपचे नगरसेवक सुरेश आण्णा पाटील यांच्याशी आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
आज विजयाचा गुलाल कोणाचा असेल?
विजयचा गुलाल हा महेश कोठेचा 100% असेल असं मला वाटतंय. परंतु विजयाच्या गुलाबामध्ये त्यांना माहीत आहे, विजय हे नक्कीच महेश कोठेचं होणार आहे. सर्वीकडे चौकशी केल्यानंतर गृहमंत्र्याकडे रिपोर्ट गेलेला आहे. त्यामुळं यांच्या पायाखालचं वाळू घसरलेलं आहे. त्यांनी पैसे वाटप करताना सापडलेत. पुन्हा काल बी आज बी प्रत्येक मतदारांना पैसे द्यायचं काम करायलेत. काही मतदार आमचे पैसे न घेता त्यांना सांगितलेत, आम्ही विजयकुमार देशमुखला मतदान करणार नाही, 20 वर्षात आमचं कोणाचं भलं केलं नाही, त्याला कशाला मतदान करायचं म्हणून ठरवलेलं आहे. फक्त मतदारांना मला या ठिकाणी विनंती करायचं आहे, मतदान खरं तर जवळजवळ 70% झालं पाहिजे. आत्तापर्यंत फक्त 30-32% मतदान झालं आहे. म्हणजे याचा अर्थ आता अजून 4च तास या ठिकाणी राहिलेलं आहे. आता ऊन असलं की थोडं कमी झालेलं आहे, पण पुन्हा 4च्या पुढं मतदार निघणार आहेत. परंतु मला सर्व आमच्या माता बंधू भगिनी यांना सर्वांना विनंती करायचं आहे, आपण मतदान केलंच पाहिजे. कारण ज्यांनी कामच केलं नाही त्याला दाखवण्यासाठी तर आपण मतदान करा. जर तुम्हाला आवडत नसेल तर काही करा, मात्र मतदान करा, म्हणून मला तुम्हाला विनंती करायचं आहे.
आज जो भाजपचा बालेकिल्ला मानला जातो त्यातनं तुतारीचा सूर का निघत आहे?
कारण 20 वर्षात आमदार विजयकुमार देशमुख यांनी काम केलं नाही, लोकांचं फसवणूक केलं आहे. एखादं इथं तिखट मीठ कुटायचं कांडळ मशीन आणू शकला नाही, कुठल्या आमच्या युवा पोरांना नोकरी देऊ शकला नाही, आम्हाला बेरोजगारांना रोजगार देऊ शकला नाही. एक एकदम मोठं मोठं उद्योगधंदे MIDCमध्ये आणलं पाहिजे होतं. पुन्हा वस्त्रोद्योग या ठिकाणी मंत्री होते, कामगार मंत्री होते, अनेक 8 मंत्रीपद होते. 8 मंत्रीचं पदाचं फायदा न घेतलेला म्हणजे आमदार कोण असेल, मंत्री कोण असेल या राज्यात फक्त विजयकुमार देशमुख आहे. एकही काम करू न शकणारा माणूस. आत्ता आज बघितलं आपण, सोलापूर शहर बकाल झालेलं आहे. रस्ते यांनी केलेले सर्व निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. स्मार्ट सिटीचं काम व्यवस्थित झाले नाही. एकही IT park इथं आणू शकला नाही. असं 20 वर्ष आमदारा या भारतीय जनता पार्टीच्या जीवावर असणारा, भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्त्यांना इथं किंमतच नाही दिली आहे. त्यामुळं जुने कार्यकर्ते एकही त्याच्याबरोबर नाही आहेत. उदाहरण द्यायचं असेल तर आता निंबर्गी सर असू दे, बिज्जू प्रधान असू दे, मी असू दे, असं अनेक लोक सध्या त्याचं काम करायला तयार नाहीत. कार्यकर्ते जुने आहेत, त्यांना संपवायचा प्रयत्न केला आहे. फक्त आता त्याच्या मागे लोक आहेत, त्याच्यासाठी काही लोक की मला उमेदवारी मिळते, मी नगरसेवक होतो का, माझी बायको नगरसेवक होती का, यासाठी त्याच्या मागे लोक आहेत. त्यांनी हे की काम केलं नसल्या कारणाने असला आमदार मी कुठंच पाहिला नाही, म्हणून त्याला तिकीट देऊ नका असं म्हणलेलं असताना या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि आता काँग्रेस या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचं पक्ष आणि उद्धव ठाकरेंचं शिवसेना पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे असं 4 जणांनी मिळून या महेश अण्णाला पाठिंबा दिल्यामुळं महेश अण्णा कमीत कमी 30,000 मतांना निवडून येते, हे आम्हाला गॅरंटी.
आज जो आपण आरोप केलेला आहे की मला विषबाधा प्रयोग हे आता आपले जे आमदार आहेत मालक यांनी घातलेला असा तुम्ही त्यांच्यावर आरोप केलेला आहे, ते कितपत योग्य आहे?
मी जेव्हा आरोप करतो, कारण मला माहीत आहे, मला विजयकुमार देशमुखांनी इथून पुण्याला नेलेले, मुंबईला नेले, सोलापूरला नेले, काही प्रमाणात मदत केले. परंतु मी जेव्हा चांगलं होऊन घरी आलो त्यावेळी आमदार विजय देशमुख मालकांनी जे मला सांगितले होते त्या नावाचं मी तिथं सांगितलेलं आहे. हे खोटं नाही, माझ्याकडं CCTV camera माझ्या घरात आहे, त्यांनी बसावं, मी ते CCTV camera open करायला तयार आहे. कारण मला विष घातल्यानंतरही तू घातला नाही किंवा तुझे कार्यकर्ते घातले नाही, तुझा मुलगा डॉक्टर आहे, कारण हा विष डॉक्टर लोकांकडे मिळतंय असं मी लोक मला सांगतात, मला समजतंय. आणि तुझ्या घरातच तुमचे पाहुणे फौजी आहेत, हे विष डॉक्टरला फौजीलाच मिळतंय, गरिबांना मिळत नाहीत. गरीब कोण विष टाकू शकत नाही, म्हणून तू कुठं तर विष आणून मला पाजाला लावला का? ज्यांनी कुणी मला पाण्यात विष घातलंय तू त्यांना शिकून ते मला घातला का? मग तुला जर एवढं भीती वाटत असेल किंवा नसेल, तू पालकमंत्री असताना त्याचं चौकशी काय लावलं नाही? इथलं जे पोलीस आयुक्त त्यावेळचा होता ते चौकशी काय करू शकला नाही? आमचं त्यावेळी मला विष बाधा झालं ते कळालं, त्यावेळी माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते.
मग मुख्यमंत्री त्यांनी, तू पालकमंत्री असताना मला विष घातलेलं नावच चुकीचं असेल, तू सांगितलेलं मी केलेलं, तर तू एकदा खुलासा कर आणि माझी चौकशी लाव. तुझ्यात धमक नाही म्हणून मला वाटायला लागलं की तूच कुठं विष घालायला लावला का, तूच विष आणून दिला का, म्हणून मी त्याचं नाव घ्यायला आलो.
त्याच्या मागचं कारण काय? विषबाधा तुम्हाला केलं त्याच्या मागचं कारण काय होतं?
हे बघा, मी गेल्या 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मला वल्याळ साहेबांनी लहानाचं मोठं केलं आहे. यावेळी 1992मध्ये मुचकुंड अक्का उभारले, भाजपचं इथं या ठिकाणी आपलं नगरसेविका झाली. नंतर 97पासून 2002, 2007, 2014, 2017, 12, 2017, आता 2022ला झालं पाहिजे. तू निवडणुका घेऊ शकला नाही. त्यामुळं माझं एक डाऊट आहे की तूच मला काय तर गडबड घोटाळा केला. याचं एकमेव कारण आहे, मी 4 वेळा नाही 5 वेळा आमदार तिकीट मागितलो. आता मी सभागृह नेता होतो. मी सभागृह नेता असताना सुरेश पाटलांनी जनता दरबार घेतला. रेल्वेचं पैसे भरले नाही म्हणून रेल्वे बंद त्या इथं फाटकावर आम्ही खड्डा मारून केला. या महानगरपालिकेचं काम आणि जनता जनार्दनचं काम मी जनता दरबार घेऊन रोज करत होतो. त्यामुळं आणि विथ मी सभागृह नेता झाल्यावर मी आपल्या जनता दरबारमध्ये कार्यक्रम घेतलो, सुरेश पाटील आपल्या दारी. त्या आपल्या दारी म्हणून मी अनेक प्रभागात फिरलो. याला काय वाटलं, भीती वाटलं, यांनी जर मोठं झाला उद्या आज नगरसेवक आहे, सभागृह नेता म्हणून जर काम करत करत यांनी आमदार झाला तर त्याला धोका होत आहे, म्हणून त्यांनी मला विष घातलाय का हे बी मला डाऊट यायला लागलाय. कारण मी आमदार का जनतेचा आमदार म्हणून मला लोक नाव सांगत होते. माझ्या घरातच आग लावायचं काम केला, माझ्या मुलालाच तिकीट देतो म्हणून त्याला हे केला. आमचं चुलत भावांना बी तिकीट देतो, माझ्या मित्रांना बी तिकीट देतो म्हणून आपल्या गल्लीत आपल्या घरात भांडण लावायचं काम करणारा एकमेव हे विजय देशमुख आहे. याची खरं तर लायकी नाही. घराघरात या सोलापूर शहर उत्तरमध्ये सर्व लावालावी करतंय, त्याला त्याचा जागा दाखवून दिलं पाहिजे. बघितलं, इथं हिंदू मुस्लिम भांडण लावा लागलंय, इथं आपलं मराठा आणि आमचे OBCचे भांडण लावा लागलंय, दलित आणि हिंदूचं भांडण लावतंय, दलित आणि मुस्लिमचं भांडण लावतंय. तुझं राजकारण 20 वर्षापासून मी बघत आलेलं आहे. तू माझा भाऊजी म्हणून चालला होता, तू काय काय केला हे मला माहीत आहे. तुला खरं खरं धमक असेल तर तू सिद्धेश्वर देवळात त्या तलावामध्ये आंघोळ कर, मी बी करतो. सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करून तू बी शपथ का आणि मी बी शपथ काढलो. तू सुरेश पाटलाला विष घातलं नाही, लोकांचा सत्यानाश केलं नाही, या सोलापूरचं भांडण लावलं नाही, मी काही केलं नाही, असं त्यांनी त्याला माझं आव्हान आहे, त्यांनी सांगावं.
मी त्याला म्हणलो होतो, तू सांग मी भाजपचं काम करतो. अरे तू नगरसेवक तिकीट द्यायचं, नगरसेवक गरज नाही मला. आमच्या जनता जनार्दनाचं मी जर काम केलो तर मला निवडून देतील, मी जर नाही काम केलो निवडून न देणार आहेत. तुला आत्ताच कळालंय तुझ्या पायाखालचं वाळू घसरल्यामुळं तू घरोघरी पैसे वाटायला लागला. तू घरकुलमध्ये मतं कमी होतील म्हणून घाबरून पैसे वाटायला, म्हणून तू निवडून येणार नाही. काय बी करून महेश कोठे येणारच.
आता आपण आता ह्या निवडणुकीच्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीच्या महापालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठल्या पक्षाकडून आपण निवडणूक लढू इच्छितात?
मी आज अजूनही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी महेश अण्णा चांगला माणूस आहे, काम केलेलं आहे. या सोलापूर शहरात काँग्रेसचं राजवटीत त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. आमच्यासारख्यानं अनेक लोकांना निधी दिलेला आहे. पाणी दररोज होतं. तुम्ही आल्यापासून या ठिकाणी एक दिवसाआड पाणी पुरवठा झालं, 2 दिवसाआड झालं, 3 दिवसाआड झालं, 4 दिवसाआड झालं. त्यामुळं तुम्ही असं केल्यामुळं.
Maharashtra Police News 24 साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.